नाही सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काच आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीचा मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडा वाटतंय ते येवल्याच्या चे त्या छगन बळला तसं वर आम्ही वरबडत नाहीयेत आमच्या हक्काचं आमच्या नोंदी आहेत है, आमचं हैदराबादचं गॅजेट हे सातारा संस्थांचं मराठा आणि कुंबी एक आहे त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदी सुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनास त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर तस सरकारला मागत पडत सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग

तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता तर खरे असले तरी तुम्ही रद्द करणार आणि असले तरी तुम्हीच करणार कारण करन। ओलं उभं तुमचं जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिलंय त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीसशे ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वर्ष रद्द करा करा ना ते, ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के ते आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के अगोदरच कोर्टात का दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे खोड्या तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्यात तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही विचारलं आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार माग लाग तसं झालं म्हणजे तुम्हीच करो हम करो ते कायदे आहे ना कायदा तसं झालं खेळी आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाही मग जातीवादी सोपं नाही तुम्हाला मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फे दाबा नका सांगू मला तरी चान, चान, ते दोन माग कसं झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर होऊ देणार नाही वेळे प्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार घेणार नाही आणि पेलायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठ राखण करतो गोरगरीब गरीब समाजाचे मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे मग लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे की, की हा मराठा एक येत नव्हता एक आला मात्र पंधरा झालं ते मला हटवायचंय त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोपं आहे का म्हणजे तुम्ही काय लढ समजता काय आमच्या जातीला आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी विश्व मात्र आता रद्द करायला तेच ना स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं याला काय म्हणायचं याला काय म्हणता हे ते यांना दोष नाही मी देणारच नाही झालंय मला काल तो जाहीर बोलला ते लोक मयच म्हणला मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मये लोकच म्हणला ती तू कमी प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाचे कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता तू कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला धर मी जाणार आहे मय पोर आहेत ते मय फंटर आहेत म्हणतो देव फंटर म्हणजे काय असतं कुणाला माहित मये लोक आहे म्हणतो देव मग याचा अर्थ याला काय आता बोलून त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर बांधवात मराठ्यात भांडण लावायचं हे काम तेव्हा हो गोर गरीब धनगर बांधवात आणि गोर गरीब मराठ्यात भांडणं लावून ते हो मोकळा होणार आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात हे ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आतापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम ते करायला लागला महे लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो ते पुरस्कार सरकारच्या म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आणखी ते अव्हेल दोन जोडं भेटले आमचे मराठी म्हणायचे त्यांना पहिले की आमचं आरक्षणाचं तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बर का तर ते भाषण ठोकायतर आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले की आम्हाला मराठा विरोधी ठरते मला जातीचं ठेवित असं कसं काय होतंय पाडलग्न बोरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना अडवित होते कि आमचा तेवढा आरक्षणाचा बागा तर खांद्या हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीला उभं राहिले की जागतिवाद येतो जात काढली जाते दुसरं आता उघडे पडले तुमच्या भाषेवर आता आक्षेप घेतला तुमची भाषा खूप खालावत चालली आहे खालच्या कल बोलताय शब्द वापरताय असं जर ही भाषा तुम्ही वापरा तर समोर त्या भाषेत उत्तर देऊ शकतो नाही नाही भाषा काय खालची काय खालची काय आहे धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊ नये खालची भाषा आहे ओबीसी बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्या भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान्याय करायचं शिका त्या भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस सेनगे भाऊ असो ते आणखीन दुसरे पडळकर असो तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होतं छगन भुजबळ वतात ते काय होतं आय गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी गेलो ना मी तुमच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ चे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयानं मोठे या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाची भाषा ध्यानात नाही का तुमच्या वैयक्तिक अहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला हा दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण ते धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेच्या म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी असलो तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेच्या काय होत्या त्याच्या भासण्याला तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्यात मान्य करा मग ना ते नाव पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती शिव्या देणारी माहिती आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही कुठून ओढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा मला नाही देणं घेणार मी त्याला नाही सोडू शकत त्यानेच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात येऊन पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळनेच केलं तेव नाही सुटू शकत तुम्ही त्याच्या कोण राहा नाही कोण राहा आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळी काय आम्ही जातीवादी करतो तुमचा आरोप आहे मात्र जहांगीर पाटील फक्त एका जाती विचार करतात मात्र आम्ही चारशे जातीचा विचार करतो असं आम्ही म्हणतात मग जातीवाद फोन करतय कारण की पटेल अरे ते म्हणतय हे नाही ते बसविलेलं ते सांगतंय फोन करून असं बोलत जाय आम्ही त्याला उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधकच मानलेलं नाही कधी मानणार बी नाही त्यांना कोणालाच त्या ते उत्तर द्यायचं काही गरज नाही मला आणि झोपडं मी देणार आहे त्यांनी सांगितलं मग हे लोक आहेत ते सांगतय तिकडून चारशे जाती समजतो इथून मागे तेच म्हणायचं ओबीसी रद्द करा ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मीडियाचे बांधव साक्षीदार आहे दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचे त्याच काम काय म्हणलं ती कि मी एका जातीच काम करतोय अरे मग तुला कळायला पाहिजे येवल्या येवल्या वाल्याच्या मासा तुला एक गोष्ट कळाली पाहिजे तू संविधानाच्या पदावर बसला साडेचारशे जाती तो असलेले महत्वाचे महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदावर बसला तो एका जातीचा बोलत होता मराठ्याचं आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो मागू आणखीन दोन जोड त्यांनी तिने सत्ताधाऱ्यातलीच पालकमंत्री जवळ ठेवले दोन काही फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा ते आम्हाला काही दोष देऊन उपकुणा खालच्या आलाय ना आता ते आता बघू ना कोण कोण सांगू ना आम्ही पुढे आहेच ना आणखी मराठवाड्यामध्ये कुनवीच्या एक लाख चाळीस हजार पंचेचाळीस हजार चारशे एकतीस नोंदी सापडतात आणि त्या आधारे एक लाख चाळीस हजार लोकांना कुनवी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्याला पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुनवी नोंदी सापडल्या या कुंबी नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुनवी प्रमाणपत्रांचं वाटपही झालं आणि तुम्ही जो सगळ्याच वेळांचा आग्रह करता कदाचित अंमलबाजणी करायची म्हणतात ते नको म्हणतो आणि ते छगन भुजबळ म्हणतो साडेचारशे जातीचा मी काम करतो बरं साडेचारशे जातीचा करीना जाती वादच बाकीच्या स्वाड्या ना बाकीच्या स्वाड्या ना, बाकी ना। साडेचारशे गोड लागा त्यात दे। मराठ्यांनी काय केलं भाऊ तो तो धनगर तर मराठ्यात वाद लावायला लागला एक घेऊन टाका ना मराठीची काय द्वेष आहे तुम्हाला एवढा भाऊ हे म्हणता ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठी सुद्धा मराठ्याचा सुद्धा नेता झाला तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्या सोयीची अंमलबाजी सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला के मराठीची नाराजी परवडणार नाही एकट्या येव वल्याचं आहे मराठा आणि ओबीसी वादावर संजय राऊत असं म्हणाले की मागासे पण सर्व समाजामध्ये आहे काढून देऊ भूमिका भूमिका आमच्या आमची कारण अठराशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्ट ला आणि नव्वद ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या विरोधात जातोय काय कारण काय केलेलं आहे धनगर पारच सांगा काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळच ऐकून हे काम करताय छगन भुजबळ सुट्टी नाही चलो धन्यवाद